नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. माऊलीच्या वारी मार्गावरचं आजचं हे 15वं पुष्प गुंफत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. अचानक कल्पना सुचली आणि दैनिक दिव्य लोकप्रभाच्या संपादकानंही मला फोन केला की सर, आपण रोजच काव्यप्रभा सदरामध्ये लिखाण करता, तर यावर्षी वारीबद्दल थोडंसं दररोज लिहा वारी मार्गावर. आणि म्हणून मी त्यांच्या त्या फोनला होकार दिला आणि अभंग वृत्तातून, कारण संत साहित्य संपूर्ण अभंग वृत्तामध्ये आहे, तर या अभंग वृत्तातून मी या ठिकाणी प्रत्येक वारी मुक्कामाच्या स्थळाचं ऐतिहासिक आणि धार्मिक महात्म्य, आध्यात्मिक महात्म्य मांडण्याचा प्रयत्न केला. आज माऊलीची वारी वाखरी मुक्कामाला येते. तत्पूर्वी त्या ठिकाणी रिंगणसुद्धा होतं. भंडीशेगावला कालचा जो प्रसंग मी वर्णन केला, अत्यंत हृदयस्पर्शी असा प्रसंग होता सोपान देवाच्या आणि माऊलीच्या भेटीचा. तर आजचं भंडीशेगाव ते वाखरी हे 10 किलोमीटरचं अंतर वारकरी पार करतात. आणि आजचा हा शेवटचा टप्पा, भंडीशेगाव ते वाखरी हा शेवटचा टप्पा आहे वारी मार्गातला. वाखरीला वारीचा मुक्काम होतो. शेवटचं गोल रिंगण या ठिकाणी होतं. वारकरी संप्रदायातलं आश्वासहीचं अत्यंत सुंदर अशा प्रकारचा सोहळा, वेगवेगळ्या वाऱ्यांचा दिंड्यांचा संगम होतो या वाखरी या गावाला. आणि नंतर पंढरपूरच्या मुक्कामाला उद्या सगळ्याच वाऱ्या, सगळ्याच दिंड्या त्या ठिकाणी येऊन थांबतात. अलोट असा प्रकारचा भक्तांचा तो प्रेमसागर उचंबळून येतो. लाखो संख्येमध्ये, लाखो संख्येमध्ये वारकरी येतात आणि अत्यंत शिस्तबद्ध वातावरणामध्ये या वारीचा प्रवेश, या दिंड्यांचा प्रवेश पंढरपूरमध्ये होतो. कसलीही प्रकारची अप्रिय घटना या ठिकाणी घडत नाही. प्रत्येक वारकरी अगदी स्वयंस्फूर्तीनं आपापल्या शिस्तीमध्येच चालतो. तर अशा प्रकारचं हे वारीचं महत्त्व आणि दिंडीचं महात्म्य मी वर्णन केलं. वाखरीनंतर पंढरपुरात आल्यानंतर पंढरपूरचं जे वारीचं महत्त्व आहे हे विशद करताना मला आवर्जून पुन्हा एकदा आपल्या संप्रदायामध्ये चालू असलेल्या काही मुद्दाम शिरलेल्या लोकांवर मी उद्या पुन्हा एकदा भाष्य करणार आहे, कारण ही आयुष्यात संधी अशी पुन्हा मिळत नाही. खरं पाहिलं तर सध्या समाजाला प्रबोधनाची आवश्यकता राहिलेली नाही. समाजानं प्रबोधन करावंच असं नाही, त्याची आवश्यकता समाजाला राहिलेली नाही. परंतु समाज प्रबोधनाच्या नावाखाली जे लोक समाजाला लुटू लागलेत, समाजाला लुटू लागलेत आणि स्वतःचे खिसे भरू लागलेत, अशा लोकांवर बोलणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते साहित्यिकाचं कर्तव्य आहे. परवा तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट ऐकलं असेल आणि विरोधी पक्षाचंही स्टेटमेंट ऐकलं असेल की अशी एखादी वेळ ज्यावेळेस राज्यावर, राष्ट्रावर समाज प्रबोधनाची येते त्यावेळी साहित्यिकांना त्यामध्ये उतरावं लागतं. आणि म्हणून ही वेळ आज आलेली आहे साहित्यिकाला. कशामुळं आलेली आहे हे पहा, विचार करा. शाळेमध्ये शिक्षकापासून भीती वाटायला लागली आणि दिंडीमध्ये महाराजापासून भीती वाटायला लागली. याच्यापेक्षा दुर्दैवी वेळ कोणती असावी? महाराष्ट्रावर म्हणा, देशावर म्हणा, राज्यावर म्हणा, सांगा की ज्या शिक्षकांना आपण देव मानतो तेच शिक्षक लेकरावर, मुलीवर, अल्पवयीन मुलीवर बलात्कार करू लागलेत. म्हणून शाळेमध्ये शिक्षकापासून भीती वाटायला लागली. कसलं दुर्दैव आहे. आणि दिंड्यामध्ये महाराज लोक गोळा करायला लागलेत, महाराजांचे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत. महाराज त्या महाराज स्त्रियाबरोबर म्हणा किंवा बाकी बरोबर म्हणा, ते व्हायरल व्हायला लागलेत. मग असं असल्यानंतर अशा विषयावर साहित्यिकाला बोलावंच लागेल की नाही? आणि म्हणून ते सुद्धा भाष्य मी यापूर्वीही केलं, अजूनही करणार आहे. माझी निर्भीड लेखणी त्या ठिकाणी मी नक्कीच वापरणार आहे. ज्याला ते झोंबल त्यानं स्वतःमध्ये थोडी सुधारणा झाली तर करावी. धंदा म्हणून परमार्थ करू नका, पोटापुरतं घ्या, परंतु जनतेला लुटू नका. जनता अत्यंत संकटात आहे, अत्यंत संकटात आहे. शेतकरी तर एवढा संकटात आहे की त्याच्यावर आसमानी आणि सुलतानी दोन्हीही संकट चालू आहेत. कोणाला बोलावं त्यानं, कोणापाशी रडावं, कोणाला भीक मागावी, अशी अवस्था शेतकऱ्याची झाली आहे. कोणत्या शेतकऱ्याची? ज्याचा प्रपंच शेतीवर अवलंबून आहे त्याची आहे. जे जोड शेतकरी आहेत ना ते आनंदात आहेत, ते सुखात आहेत. म्हणजे ज्यांना सरकारी नोकऱ्या आहेत आणि स्कीमसाठी शेत्या घेऊन ठेवलेल्या आहेत त्यांना काही बोक आला नाही, त्यांचं काही कोणाला दुःख व्हायची गरज नाही. परंतु त्यांचा प्रपंच शेतीवर आहे, अशा शेतकऱ्याचा वाली कोण आहे देवाशिवाय? आपण परवा व्हिडिओ एक पाहिला असेल व्हायरल झालेला लातूर जिल्ह्यातला, की ते 70-75 वर्षाचे शेतकरी स्वतःच्या खांद्यावर जू लटकून ओढतात पुढं आणि त्यांची पत्नी कोळप हातामध्ये धरून ते गवत काढू लागलेली आहे. का तर त्यांना बैलाचं भाडं परवडाना गेलं. 3000 रुपये दिवसाला भाडं द्यायचं बैलाला. हा व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला. काय दिवस आले शेतकऱ्यावर आणि मजा मारणारे कसे मारायलेत सांगा. म्हणून मी पुढाऱ्यावर बोलतो निर्भीडपणानं, शेतकऱ्यावर बोलतो निर्भीडपणानं. आत्तापर्यंत कुठं गेलो होतो मी असा जर सवाल तुम्हाला आला तर आत्तापर्यंत मी माझ्याच पोटाची चिंता मला होती. मी नोकरीत होतो आणि नोकरीमध्ये बंधनं असतात खरं बोलायची सुद्धा, नाहीतर आपल्यावरच काही झंगट येतं पुन्हा. ते लोक आपल्या मनीमानशी नसताना आपल्याला संकटात ओढून नेतात. नोकरीवर मी सचोटीनं वागलो, मला विश्वास आहे पूर्ण की मी जे जे काही केलं ते खरं केलं, हा पूर्ण विश्वास आहे मला. आणि तुम्हाला सांगू का, मी परमार्थ परमार्थ तरी काय असतो हो? प्रत्येक मनुष्य जर स्वतःच्या कामामध्ये, स्वतःच्या कर्तव्यामध्ये इमानदारीनं वागला ना, तर त्याला बाकीचं वेगळा परमार्थ करायची गरज नाही, असं माझं वैयक्तिक आणि ठाम मत आहे. प्रत्येकजण याच बद्दलचं गीतेवर भाष्य केलेलं आहे ज्ञानेश्वरांनी, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा. या ओळीचा अर्थ बघा. स्वधर्म कशाला म्हणायचं? स्वकर्तव्याला स्वधर्म म्हणायचं. ते काही बाकीच्या धर्माधर्मामध्ये भेद असं नाही, असा संप्रदाय कुठलाच सांगत नाही. स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावहा. स्वतःचं जे कर्तव्य आहे ते व्यवस्थित पार पाडायचं, तो खरा परमार्थ आहे. आणि म्हणून याविषयी मी आत्तापर्यंत भाष्य करत गेलो, यापुढेही करत राहील. ज्याला झोंबेल ते मला फोन करतील, फोनवर शिव्या देतील, पुन्हा त्यांचे व्हिडिओ ऑडिओ व्हायरल होतील, त्याच्यावर सुद्धा मी भाष्य करील. तो भाग निराळा. परंतु आज चा जो आनंद आहे वाखरीचा, त्याच्यावर मी आज बोलणार आहे. उद्याचं उद्या पाहू. ऐकूया माझी अभंग रचना. भंडीसे गावाशी करुणी मुक्काम, वाखरीचा नेम पुढे असे. कालचा मुक्काम भंडीसे गावाला झाला, बंधुभेट झाली आणि आता आजचा मुक्काम वाखरीला आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये 10 किलोमीटर चालायचं आहे. भंडीसे गाव ते वाखरी अंतर 10 किमीवर चालायाचे. वाखरी शिवारी उभ्या रिंगणाचा सोहळा हा साचा प्रतिवर्षी. वाखरीच्या शिवारामध्ये या दिंडीमधलं उभं रिंगण होतं.
शेवटीचा थांबा वारी मार्गातला वाखरी यातला पूर्ण होतो आणि शेवटचा मुक्काम आजचा वारी मार्गातला पंढरपूरच्या अलीकडचा हा वाखरीचा असतो. वारी पूर्ण होते आणि उद्या मायबापाची आणि लेकराची भेट होते, त्या भूमीमध्ये उद्या प्रवेश होतो. वाखरी शेजारी दगडी विहीर वारी मार्गावर बांधलेली. आता या वाखरीचा इतिहास काय आहे, वाखरीला मुक्कामाला का राहावं लागतं? परंपरा अशी आहे की वाखरी गावाच्या शेजारी एक दगडी आयताकृती म्हणजे बारवासारखी लंबगोल विहीर, जुनाट विहीर आहे आणि ती विहीर कुणी बांधलेली आहे त्याच्यावर आपण प्रकाश टाकूया. वर्षे झाली त्यास 200च्या वर, तरी ही विहीर मजबूत. ही विहीर 200 वर्षापूर्वी बांधलेली आहे आणि ही विहीर पेशवे कालीन आहे, बाजीराव पेशव्यांनी बांधलेली आहे असा काही इतिहासकाराचा अंदाज आहे, असं काही इतिहासकाराचं म्हणणं आहे. आणि दुसरंही मी सांगतो की काही लोकांचं असं म्हणणं आहे की ही विहीर बाजीराव पेशवे यांनी बांधलेली नसून इंदोरच्या देवी राणी अहिल्याबाई, पुण्यश्लोक अहिल्या माता यांनीही विहीर वारकऱ्यांच्या पाण्याच्या सोयीसाठी बांधलेली आहे. ह्या वादामध्ये ही विहीर आहे, परंतु या विहिरीचं नाव बाजीराव विहीर आहे आणि या ठिकाणी वारी मार्गातलं रिंगण पार पडतं. एवढ्यावरच आपलं लक्ष केंद्रित करू, कारण आपल्याला कोणत्या वादात जायचं नाही आहे, आपला मुद्दा वादाचा बनवायचा नाही आहे. ही विहीर आहे हे खरं आहे, विहिरीचं अस्तित्व आहे हे खरं आहे. ती बाजीराव पेशव्यांनी बांधली आहे का पुण्यश्लोक माता अहिल्यादेवीनं बांधलेली आहे हा प्रश्न बाजूला आपण ठेवूया आणि या विहिरीवर बोलूया. पेशवे पुण्याचे बाजीराव यांनी दिली दिधली बांधोनी विहीरही, 11 वर्षे त्यांनी वारीत चालूनी केलीशी बांधिनी विहिरीचे, असे काही लोक सांगती माहिती, काही ते म्हणती वेगळेची. मी आत्ताच म्हणून गेलो की 11 वर्ष वारीमध्ये स्वतः पायी चालून पुण्याचे दुसरे बाजीराव पेशवे यांनी वारी मार्गामध्ये ही दगडी विहीर वारकऱ्यांच्या पाण्याची सोय होण्यासाठी आणि या ठिकाणी दिलेल्या इनामी जमिनीमध्ये तुळशी, गुलाब, झेंडू यासारखे फुलं त्यांना पाणी मिळण्यासाठी ही विहीर बांधलेली आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे आणि काही लोक वेगळं सांगतात. असे काही लोक सांगती माहिती, काही ते म्हणती वेगळेची, इंदोरच्या राणी अहिल्यादेवीनी इनामी जमिनी दिल्या येथे. इंदोर संस्थानचे राजे या राजांनी अहिल्यादेवीच्या काळामध्ये इनामी जमिनी या ठिकाणी दिल्या आणि त्यांनीच ही विहीर बांधली असंही इतिहासकाराचं म्हणणं आहे. त्याच जमिनीत खोदली विहीर वारी मार्गावर पाण्यासाठी, आणि त्यांनी आधी जमीन दिली देवी अहिल्यादेवी होळकरांनी आणि नंतर या ठिकाणी विहीर बांधली. पुढे ही विहीर बनवून दस्ते पेशवांच्या हस्ते दान केली, परंतु पुढे ही विहीर त्यांनी त्याचं दस्त तयार केलं, दस्ताऐवज म्हणजे कागदपत्र तयार करून ही विहीर पेशव्यांच्या हाताने या वारी मार्गासाठी दान केली आणि म्हणून त्यावेळेसपासून त्याला बाजीरावची विहीर असं नाव पडलं. मग ते थोरले बाजीराव, धाकटे बाजीराव, पहिले बाजीराव, दुसरे बाजीराव, तर हे दुसऱ्या बाजीरावांनी ही विहीर वारी मार्गाला दान केलेली आहे असं कुणाचं मत आहे आणि अहिल्यादेवीनं दान केलेली आहे असं दुसऱ्यांचं मत आहे. बाजीरावांची ही विहीर हे भले त्यांनीच ठेविले नाव तेथे, आणि त्यांनीच अहिल्यादेवीनंच बाजीरावाची विहीर हे नाव ठेवलं असंही काहींचं म्हणणं आहे. असा इतिहास सांगतात कोणी खरी कोटी वाणी देव जाणे. आता आपलं आयुष्यच किती, आपण जन्मलो कधी, ह्या पुराण काळातल्या गोष्टी आहेत फार जुन्या, ज्याला 200-250 वर्ष झाले. मग खरी खोटी वाणी देव जाणे, मी अभंगवाणीतूनच माझ्या म्हटलंय की असं दोन इतिहासकाराचं मत आहे. खरं खोटं जे काय आहे त्याला पांडुरंग साक्षीदार आहे. असा इतिहास सांगतात कोणी खरी खोटी वाणी देव जाणे. गोल रिंगणात याच विहिरीच्या पुढे शेवटचे होते रिंगणाचे आयोजन, आणि याच विहिरीसमोर शेवटचं रिंगण या दिंडी मार्गातलं पार पडतं. या ठिकाणी रिंगणाचा आनंद अगदी शेवटच्या वेळेपर्यंत वारकरी घेतात, कारण हा वारी मार्गातला शेवटचा मुक्काम आहे. गोल रिंगणात अश्व फिरतात, अभंग गातात वारकरी, आणि या ठिकाणी होणाऱ्या रिंगणामध्ये माऊलीचा एक अश्व आणि घोडेस्वाराचा एक अश्व नेहमीप्रमाणे फिरतात आणि अभंग भारूड फुगडीचा आनंद वारकरी घेतात. इथे पादुकांची होतसे आरती, प्रसाद वाटिती भक्तगण. आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी माऊलीच्या पादुकांची आरती होते. बाकी मुक्कामाच्या ठिकाणी कुठं आरती होत नाही, परंतु इथं माऊलींच्या पादुकाची आरती केली जाते असा रिवाज आहे, अशी परंपरा आहे आणि मग प्रसाद वाटला जातो. उद्या वाळवंटी वैष्णवांचीदाटी चंद्रभागा तटी स्नान होते. आणि उद्या मात्र वारकरी पळत सुटतात चंद्रभागेचा तीर पाहण्यासाठी, चंद्रभागेच्या काठावर वाळवंटात खेळ खेळण्यासाठी, वाळवंटात चाली खेळण्यासाठी अधीर झालेले आणि 15 दिवस सारखं चालत असलेले नरनारी वारकरी सगळेजण अगदी पळत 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 चंद्रभागा गाठतात. अशा प्रकारचा सोहळा. खेळ मांडियला वाळवंटी घाई नाचती वैष्णव भाई रे, अशा प्रकारचा सोहळा उद्या पंढरपुरामध्ये आपण पाहूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.